गेल्या काही महिन्यापासून शिर्डीतील भिक्षेकऱ्यांचा प्रश्न चांगलाच चर्चेत आला आहे. साईबाबा स्वतः आयुष्यभर फकीर म्हणून राहिले, लोकांकडून भिक्षा मागून जगले. त्यांचे संपूर्ण जीवन सेवाभाव, दानधर्म आणि गरिबांच्या मदतीसाठी समर्पित होते. त्यांच्या समाधीस्थळ असलेल्या शिर्डीतच चार भिक्षेकऱ्यांना आपला प्राण गमवावा लागला. शिर्डी साई संस्थान महाप्रसादामध्ये जेवतात म्हणून भिकाऱ्यांना डांबून ठेवलं आणि त्यांना मरावं लागलं. माणुसकीला लाजवणारा हा प्रकार घडलाय. पण त्या चार भिक्षेकऱ्यांना आपला जीव का गमावा लागला याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. शिर्डी हे एक मोठं तीर्थक्षेत्र आहे. रोज हजारो भाविक इथे येतात आणि दानधर्म करतात. भिक्षेकऱ्यांची इथे मोठ्या संख्येने वर्दळ असते. हे लोक मुख्यतः मंदिर परिसरात राहतात आणि शिर्डी संस्थानाच्या महाप्रसादावर आपला उदरनिर्वाह करतात. शिर्डी पोलीस, नगर परिषद, साई संस्थान हे शिर्डीत दर दोन महिन्याला भिक्षेकऱ्यांची धरपकड करण्यासाठी मोहीम आखत कारवाई करत असते. रामनवमीला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्या त्या भिक्षेकऱ्यांचा उपद्रव नको म्हणून दररोज मोफत भोजनाचा प्रसादाचा लाभ घेणाऱ्या भिक्षेकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. साधारण पन्नास भिक्षेकऱ्यांना पोलिसांनी गाडीमध्ये डांबलं आणि विसापूरच्या भिक्षेकरी गृहामध्ये नेलं आणि एका खोलीत ठेवलं. आता भिक्षेकरी हा एक माणूसच आहे, त्यांनाही आजार व्याधी असणारच. त्यात काही भिक्षेकऱ्यांची तब्येत खराब झाली म्हणून त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये नेलं. या भिक्षेकऱ्यांना बेडला अत्यंत वाईट पद्धतीने बांधून ठेवण्यात आलं. बांधून ठेवलेल्या ह्या भिक्षेकऱ्यांना पाणी सुद्धा दिलं नाही. साहेब किमान पाणी द्या अशी विनवणी करूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. उलट त्यांना पाणी न देता त्यांच्यावरती कोणताही उपचार न करता त्या रूमला टाळं ठोकण्यात आलं. रुग्णांना अशा पद्धतीने बांधून ठेवणं हे कोणत्या कायद्यात बसतं? हे रुग्णालय आहे की तुरुंग आहे? हे कोणाच्या आदेशानुसार झालं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या भिक्षेकऱ्यांच्या मृत्यूची जबाबदारी रुग्णालय प्रशासन घेणार आहे का? आता हे प्रकरण पेटल्यानंतर पालकमंत्री Radhakrishna Vikhe पाटील यांनी या प्रकरणामध्ये चौकशीचे आदेश दिले, तर खासदार निलेश लंके यांनी काही गंभीर आरोप केलेले आहेत.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यामध्ये चार जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले चा चार जण पळून गेले. म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. चार जण पळून गेले आणि दोन या ठिकाणी उपचार घेत आहे. त्यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असता आज ते चार लोक वाचले असते. सगळ्यात महत्वाचं, काही भिक्षू करून आता आम्हाला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी, त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. आमचं सर्वांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास. आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला, मग अन्नत्याग केल्यामुळे झाला. काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहोलिक होते, अल्कोहोलमुळे झाला. अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला? गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटलला झालं पाहिजे. प्रशासनाने घेतलेला बळीच आहे.
आता या प्रकरणामध्ये प्रशासनाने पण आपली बाजू मांडली आहे. शिर्डी इथे जे भिक्षुक होते त्यातील काही दारू पिलेले होते. त्यांना पकडून विसापूरच्या भिक्षेकरी गृहामध्ये आणलं होतं आणि इथं आणायच्या वेळेस ते सिरियस होते. त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला होता. या लोकांना आपण दुसरीकडे पाठवणार होतो, पण त्यांच्याबरोबर कोणीही नातेवाईक नसल्यामुळे ससूनलाही हे पेशंट ॲडमिट करून घेतले जात नाही, त्यामुळे त्यांना परत इथेच ठेवलं. अल्कोहोलमुळे विड्रॉल सिम्पटम्समध्ये हे पेशंट असल्यामुळे त्यांचे हातपाय हलत होती, त्यामुळे उपचार करण्यासाठी अडचण येत होती आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. ते पळून जाऊ नये म्हणून आपण त्यांना बांधून ठेवलं होतं. प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केली असली तरी अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतात. जर महाप्रसादात लाखो भाविक जेवत असतील तर ह्या भिक्षेकऱ्यांना अन्न का नाकारलं गेलं? जर त्यांची तब्येत आधीच खालावली होती तर त्यांना योग्य वैद्यकीय मदत का मिळाली नाही? रुग्णालय हे उपचार करण्यासाठी असतं, तुरुंगासारखं नाही. पण भिक्षेकऱ्यांना बेडला बांधून ठेवणं योग्य होतं का? ही कारवाई केवळ रामनवमीच्या गर्दीमुळे झाली का, की भिक्षेकऱ्यांना कायमचं हुसकवून लावण्याचं धोरण आहे? पण मंडळी, ज्या भिक्षेकऱ्यांना आपला जीव गमावा लागला त्यांचा जीव तो परत येणार का? फकीर म्हणून जगलेले साईबाबा यांनी रोज भिक्षा मागून भोजन केले. त्याच साईच्या दरबारात शिर्डी प्रशासनाच्या अन्नछत्रामध्ये लाखो लोक जेवतात. तिथे हे भिक्षेकरी जेवले असते तर असा कोणता अनर्थ घडला असता? आपल्या पोटात दोन घास पडावे यासाठी जर गरिबाचा जीव जात असेल तर याला काय म्हणावं? तर मंडळी, या सर्व प्रकरणाविषयी कोण जबाबदार आहे? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.